आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. राज्यातील वनक्षेत्र आणि वाघांच्या भ्रमणमार्गांमधून जाणाऱ्या आठ रेल्वे ट्रॅकवर वन्यजीवांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची शिफारस भारतीय वन्यजीव संस्थानानं केली आहे. त्यानुसार केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने केलेल्या अहवालात विदर्भातील आठ रेल्वे मार्गिकांवर एकशे पंचवीस लेवल क्रॉसिंग, एकावन्न पुलांचा विस्तार, चार ठिकाणी कुंपण, नऊ ठिकाणी अंडरपास आणि एका ठिकाणी ओव्हरपास बांधण्याच्या शिफारसी केल्यात. या सुविधा झाल्यानंतर रेल्वे ट्रॅकवर घडणाऱ्या वन्यजीवांच्या अपघाती मृत्यूचं प्रमाण कमी झालं. पालघर जिल्ह्याच्या वाडा तालुक्यातील वडवली भागात टायर पायरोलिसिस उद्योगामुळे प्रदूषण होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारींच्या अनुषंगाने कारवाई करत दहा उद्योग बंद करण्याचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत दिली आहे. या टायर उद्योगांमुळे अतिहानिकारक वायूंचं उत्सर्जन होत असून भविष्यात असे सर्व उद्योग बंद करण्यासाठी पावलं उचलण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थान संचलित साईबाबा कनिष्ठ महाविद्यालयात M H T C E T coaching क्लासेसचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. संस्थांच्या शाळांमधून दहावीत नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कोचिंग मोफत असून अनाथ आणि ऐंशी टक्क्यांहून अधिक गुण प्राप्त केलेले विद्यार्थी देखील या सुविधेस पात्र ठरणार असल्याचं संस्थानानं जाहीर केलं आहे. अहिल्यानगरच्या श्री गुरुमाऊली संगीत विद्यालयाच्या वार्षिक महोत्सवाअंतर्गत भरतनाट्यम या शास्त्रीय नृत्य प्रकारातील संपूर्ण मार्गम हा कलाविष्कार सादर करण्यात आला. या महोत्सवात विद्यालयाच्या संचालिका वर्षा पंडित आणि विद्यालयाच्या सर्व शाखांच्या एकूण पंच्याण्णव विद्यार्थिनींनी भरतनाट्यमचा अडवूपासून ते तिल्लाना प्रकारापर्यंतचा संपूर्ण प्रवास सन्मार्गम या कलाविष्कारांतर्गत सुंदररित्या सादर केला. सर्व नृत्याविष्कारांना रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त दाद दिली आहे. पर्यावरण आणि अध्यात्माच्या समन्वयातून समाज प्रबोधन करण्याच्या उद्देशाने नाशिकमधील यावलच्या स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्राकडून तापी नदीपात्रात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानात साठ सेवेकरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सुमारे दोन टन निर्माल्य आणि इतर कचरा संकलित केलाय. अष्टमी तिथीचा योग साधून पुढील वर्षभर ही स्वच्छता मोहीम राबवण्याचा संकल्प संस्थेकडून करण्यात आला. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वात थरारक आणि साहसी अशी कात्रज ते सिंहगड मान्सून ॲडव्हेंचर रेस ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. येत्या सव्वीस जुलैला कात्रज बोगद्याच्या टोकापासून सिंहगड किल्ल्यापर्यंतच्या पायथ्यापर्यंतच्या तेरा डोंगरांमधून एकवीस किलोमीटरचा प्रवास या स्पर्धेत होणार आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा पुणेकरांना थरारक साहसी अनुभव घेता येणार असल्याची माहिती स्पर्धेच्या संयोजकांकडून देण्यात आली आहे.
पंढरपूर मार्गावर वारकऱ्यांसाठी खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आयोजित विशेष महाप्रसाद उपक्रमास उदंड प्रतिसाद मिळालाय. दोन ते चार जुलै या तीन दिवसात तब्बल तीन लाख पन्नास हजार भाविकांनी या उपक्रमाद्वारे वडापाव, भजी, चहाचा आस्वाद घेतला. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने केवळ तीन दिवसात साडेतीन लाख वडापाव, हजारो लिटर चहा, पाण्याच्या बाटल्या आणि टनामध्ये फळे भाविकांच्या सेवेत अर्पण करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. व्यापार आणि उद्योगाच्या निमित्ताने आलेल्या गुजराती बांधवांनी एकत्र येत पुणेकरांसाठी Jayraj sports and convention centre स्थापन केलंय. याचं उद्घाटन काल गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते झालं. या भव्य अशा सेंटरमध्ये खेळांचे विविध प्रकार शिकता आणि सराव करता येतील. या सेंटरच्या माध्यमातून पुण्यातील खेळाडूंना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर चमक दाखवण्यास मदत मिळणार. आणि या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.